नमस्कार, sangeeta's lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे लहान मुलगीचा लेंग्यावरचा ब्लाऊज आहे तो स्टिचिंग कसा करायचा ते पाहणार आहोत. तर चॅनलवरती या ब्लाऊजचे आणि स्कर्टचे कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कटिंगचा व्हिडिओचे लिंक दिलेले आहे, तुम्ही चेक करू शकता. 25 छातीचा ब्लाऊज आहे 8 वर्षाच्या मुलगीचा. तर इथे कटिंग करून घेतलेले अस्तर आहे ते इथे मी ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती ठेवून उलट्या साईडून ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे साईडून शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करून झाल्यानंतर आपल्याला इथे एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून टाकायचा. साडीचा ब्लाऊज आणि स्कर्ट आहे तो आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. तर इथे या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊजचे स्टिचिंग कसे करायचे ते दाखवलेले आहे. इथे मी साईडचा एक्स्ट्राचा कापड आहे तो कटिंग करून घेते. अशा प्रकारे आपल्याला दुसरा पार्ट आहे तो पण स्टिचिंग करून घ्यायचा आहे. इथे मी साईडून शिलाई करून एक्स्ट्राचा कापड आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी कॅनव्हास पेपरवरती गळा मापाने कटिंग करून घेतला होता आणि इथे मी कॅनव्हास पेपरचे गळे तयार करून घेतलेले आहेत, ते इथे मी ठेवून शिलाई करून घेते. कॅनव्हास पेपर आहे तो सरळ बाजूने ठेवून घ्यायचा. त्याच्यानंतर शिलाई करून झाल्यानंतर आतल्या साईडून कट देऊन घ्यायचे जिथे गोलाई आहे तिथे, त्याच्यामुळे गळा व्यवस्थित परतवतो. इथे मी डबल शिलाई देऊन घेते. त्याच्यानंतर इथे मी कॅनव्हास पेपर आहे तो त्याच्यावरती दापटीप देऊन घेते. अशा प्रकारे आपल्याला दुसरा भाग देखील गळ्याचा तयार करून घ्यायचा आहे.
आया मेरी आया.
त्याच्यानंतर इथे मी वरच्या साईडहून शिलाई करून घेते. इथे मी पुढच्या गळ्यासाठी गोल्डनची लेस आहे ती लावून घेते. लेसवरती डबल शिलाई देऊन घ्यायची आणि गोल्डनची लेस लावतेवेळी आपल्याला इथे गोल्डनचा धागा लावून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे लेसवरचा धाग्याची जी शिलाई आहे ती दिसणार नाही, फिनिशिंग छान दिसते. त्याच्यानंतर इथे मी टक्स मारून घेतलेले आहे, त्याच्यावरती शिलाई देऊन घेते. अर्धा इंचाची टक्स घ्यायची आहे. इथे मी दुसऱ्या भागावर देखील टक्स मारून घेते. त्याच्यानंतर इथे आपल्याला उलट्या साईडहून ठेवायचे दोन्ही पार्ट आणि शोल्डर जोडून घ्यायचे आहे. शोल्डरला क्रॉसमध्ये अर्धा इंचाची शिलाई घ्यायची आहे, डबल शिलाई देऊन घ्यायची. आता इथे मी स्लीवचे जे कटिंग केलेले आहे ते पबवाली स्लीव्ज आहेत, तर इथे मी प्लेट टाकून घेते. स्लीव्ज मी सरळ बाजूने ठेवून घेतलेला आहे प्लेट टाकण्यासाठी. त्याच्यानंतर इथे आपल्याला खालच्या साईडला शिलाई प्लेट टाकून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपल्याला आपण वरच्या साईडला प्लेट टाकून घेतले आहेत त्याप्रमाणेच आपल्याला खालच्या साईडला देखील प्लेट टाकून घ्यायचे आहेत.
आपल्याला इथे दुसरा स्लीव्ज देखील प्लेट टाकून तयार करून घ्यायचा आहे. दोन्ही स्लीवच्या प्लेट आहेत त्या आपल्या समोरच्या साईडला आल्या पाहिजेत, अशा पद्धतीने प्लेट टाकून घ्यायच्या. इथे मी अर्धा इंचाच्या प्लेट घेतलेल्या आहेत. इथे मी खालच्या स्लीव्जला खालच्या साईडला साडीतला कापड 2.5 इंचाचा कटिंग करून घेतलेला आहे. साडी ऑरेंज कलरची आहे आणि साडीचा पदर होता तो ग्रीन कलरचा होता. तर इथे मी अडीच इंचाची पट्टी कटिंग करून घेतलेली आहे खालच्या साईडला स्लीव्जला बॉर्डर लावण्यासाठी. पहिल्यांदा इथे मी उलट्या साईडहून शिलाई करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला सरळ बाजूला शिलाई देऊन घ्यायची आहे. आतल्या साईडला कापड फोल्ड करून घ्यायचा. इथे मी दोन्ही स्लीव्ज तयार करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी स्लीव्ज तयार करून घेतलेले आहेत ते शिलाई करून घेते शोल्डरला. तर स्लीवचा मध्य आहे तो बराबर शोल्डरच्या जिथे जॉईन करतो तिथे पिन लावून घ्यायची. त्याच्यानंतर स्लीव्जला शिलाई करून घ्यायची. आणि प्लेट आपण जे स्लीव्जला टाकून घेतलेले आहेत त्या तिची प्लेटची समोरच्या साईडला प्लेट आल्या पाहिजेत, अशा पद्धतीने आपण स्लीव्ज जोडून घ्यायचे आहेत. इथे मी स्लीव्जवरती डबल शिलाई देऊन घेते. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही स्लीव्ज तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी स्लीव्ज तयार करून फोल्ड करून घेतलेला आहे. इथे मी लेस लावून घेणार आहे. त्याच्यासाठी स्लीवचे जे फिटिंगचे माप आहे त्याच्या साईडहून अर्धा इंच जास्त घेतलेले आहे.
डायमंडची लेस आहे तर आपल्याला इथे शिलाई करतेवेळी जे डायमंड येतात सुईच्या तिथे ते काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर शिलाई करून घ्यायची, नाहीतर सुई तुटण्याची शक्यता असते.
नहीं है। अबे बाइक तो दे।
दुसऱ्या स्लीवला देखील इथे मी फिटिंगचे माप टाकून घेते, त्याच्यानंतर लेस लावून घ्यायची आहे.
अबे मैं कैसे मरा? तेरा गेम प्ले देख रहा हूँ। स्किल उठा अच्छा वाला गया, उठा गया। जेट के पास था वो। स्किल उठा, स्किल उठा।
डायमंडची लेस असेल तर मशीन हळू चालवायची.
हाँ भाई, बढ़िया बढ़िया। मायने
आता इथे मी फिटिंगचे माप टाकून घेते आणि शिलाई करून घेते. तर 25 छातीचा ब्लाऊज होता तर त्याचा अर्धा 12.5 इंचावर मी छातीचे माप टाकून घेतलेले आहे आणि दंडघेरासाठी इथे मी 4.5 इंच घेतलेले आहे. आणि खालच्या साईडचा कमर घेर होता तो 22 इंच होता, तर इथे आपल्याला 11 इंचावर माप टाकून घ्यायचे. आतल्या साईडहून 2 ते 3 शिलाया टाकून घ्यायच्या. त्याच्यानंतर फिटिंग झाल्यानंतर आपल्याला इथे खालच्या साईडहून फ्रिल लावून घ्यायचे आहेत ब्लाऊजला.
जा जा चल आके जा।
इथे मी फ्रिलसाठी 4.5 इंचाचा कापड कटिंग करून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडहून मी इथे फोल्ड करून शिलाई करून घेतलेली आहे.
मारा तुला दो मार्क कर दो दे।
त्याच्यानंतर इथे आपल्याला 1 इंचाची प्लेट टाकून घ्यायची आहेत.
गया ये बॉल गया।
No fish. Pink pink.
पूर्ण प्लेट 1 इंचाच्या आल्या पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. इथे मी फ्रिल तयार करून घेतलेला आहे. बराबर कमरेच्या मापाने फ्रिल तयार करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा कापड असेल तर साईडहून कटिंग करून टाकायचा. त्याच्यानंतर इथे मी आतल्या साईडहून जोडून घेते. अर्धा इंचाची शिलाई घ्यायची.
You off me out. Same.
इथे फ्रिल जोडून घेतल्यानंतर आतल्या साईडहून शिलाई करून घ्यायची आहे फ्रिलवरती. आणि जिथे आपण ब्लाऊजचे वरच्या साईडचे फिटिंग आलेले आहे ते त्याच्या मापाने आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. इथे ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे मी ब्लाऊजला नॉट्स देखील लावून घेतलेले आहेत पाठीमागच्या साईडला बांधण्यासाठी. त्याच्यानंतर इथे मी कमरेच्या साईडला लेस लावून घेते. जी लेस आपण स्लीव्जला लावून घेतलेली आहे तीच लेस इथे मी समोरच्या साईडला कमरेच्या साईडला लावून घेते.
Yo
लेसवरती डबल शिलाई देऊन घ्यायची. इथे पूर्ण ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे, छान झालेला आहे ब्लाऊज, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
Right. Now that. Easy.